ज्ञानोबा माझा याच्यामध्ये नाथ महाराज प्रत्येक चरणामध्ये माझा म्हणतात आणि सगळ्या संतांनी माऊलीला माझं म्हणलेलं आहे. ज्ञानराज माझे योग्या
योग्याचे माऊली ज्ञानराज माझे, योग्याचे माऊली ज्ञानराज माझे, योग्याचे माऊली ज्ञानराज माझे, योग्याचे
आज
जेणे निगमावले प्रगट केले, जेणे निगमावले प्रगट केले,
माऊलीला माझं सगळे संत म्हणतात. ज्ञानराज माझी योग्याची माऊली नामदेवराय म्हणतात. आणि नाथ महाराज तर प्रत्येक याच्यात माझा आणि प्रत्येक चरणामध्ये माझा विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा. जनाबाई म्हणते की वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानाशी ऐसा उघड या ठिकाणी. आणि स्वतः तुकाराम महाराज नाम उल्लेख न करता आणि माऊलीच्या पुढे आणि कृतज्ञता व्यक्त करतात. कृतज्ञता व्यक्त करते वेळी आणि त्यांच्या मुखातून निघतात की काय, कृपाळुदार
माझा ज्ञानेश्वर कृपाळुदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळुदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळुदार माझा ज्ञानेश्वर,
आदयान
वारंवार नमस्कार वारंवार. पायाती कुणाचा विचार, पायाती कुणाचा विचार, नमस्कार वारंवार.
तया नमस्कार वारंवार. न पाहे कुळाचा विचार, न पाहे कुळाचा विचार.
हो, हे नाथ महाराजांचा अभंग आहे. कृपाळू उदार ज्ञा माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार, न पाहे अति कुळाचा विचार, आणि भक्त करुणा कर ज्ञानाबाई. आणि अशाच प्रकारचा तुकाराम महाराज सुद्धा अभंग आहे. आली मुखा वाचा अमृत वचने उत्तीर्णता येणे नव्हे जन्मे. आणि म्हणून कृपाळू उदार जसं आहे तेव्हा आणि त्याचप्रमाणे प्रत्येक संत आणि माऊलींचा उल्लेख करतात. ज्ञाना वेदशास्त्रे देते ग्वाही म्हणते ज्ञानाबाई आई. तेव्हा आपल्याला आज इथे दोन प्रसंग आहे. पहिला प्रसंग म्हणजे करुण स्वरामध्ये, आणि करुण स्वरामध्ये करुण रसामध्ये श्री ज्ञानेश्वर माऊलींचं चरित्र आहे. आणि आपल्याला कृष्णाचं पण चरित्र सांगायचं आहे, पण ते शृंगार रसात आहे. शृंगार आणि शृंगार सगळ्या रसाला आणि रसा रसामध्ये आणि शृंगार रसाला आणि सगळ्या आणि कवीनी प्राधान्य दिलेलं आहे. पण माऊली म्हणतात शृंगार रसाच्या पेक्षा माझा शांत रस श्रेष्ठ आहे. शृंगाराच्या पायी शृंगाराच्या पाय डोक्यावर पाय ठेवणारा माझा कोणता रस आहे? शांत रस. वर्षला शांत रसे आणि तो हा ग्रंथ. शांत रसात वर्षाव केला तो शांत रस. आणि म्हणून माऊलींचं वाङ्मय सगळं शांत रसामध्ये आहे. माऊलीने अकरा अध्यायात सुद्धा उल्लेख केला, एत शांताची या घरा अद्भुत आला आहे पाहून हेरा, आणि हेरा हे रसा पांदी करा झाला मानू. हे तर शांताची या घरा, इथं शांताचं घर आहे ज्ञानेश्वरी म्हणजे. आणि इथे अद्भुत रस पाहुणा आलाय आणि पाहुण्याचं बडदास्त घरधनी आणि किती ठेवतो बघा. माऊलीने त्याला उपमा दिली, अहो वधूवरांची मिळणी जैशी वऱ्हाडिया ही लुगडी लेणी, तशी देशीच्या सुखासनी मिरवले रस. अहो वधूवरांची मिळणी. तुम्हाला लग्न समारंभ माहिती आहे ना? हो म्हणले, लग्न समारंभ तर सगळ्यांनाच माहिती. लग्न समारंभामध्ये लग्न लागतं ते दोघांचंच लागतं का? हो दोघांचं लागतं, हे ठीक आहे, पण इतराला कोणाला मान दिला जातो की नाही? सगळ्याला मान दिला जातो, सगळ्याला.
तो घरधनी जो असतो ग्रस्त, तो कोणाचंही आणि आपल्याकडे उपमार्थ होता कामा नये, म्हणून सर्वाला तो आणि वाहो वराडी वधूवरांची मिळाली. जैशी वराडी आहे लुगडी लेणी, वराड्याला लुगडं कोणाला ले लेणं कोणाची, तो हे असतो कोण जवायाचा भाऊ, जवायाचा भाऊ त्याला कान पिळणी म्हणतात, कान खेळतायत, त्याला अंगठी घालावं लागते, नाही अंगठी घातली की तो रुसतो, वरमाई रुसते बरं का. आणि सगळ्यात रुसणारा मोठा प्राणी म्हातारा. मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा म्हणत म्हणत
म्हणे रवी आला रांडा.
आपण चाली म्हणलोच ना, मग काय होईल, लोक खवळतील, म्हणजे आम्हाला लांब लांब जायचंय आणि तुम्ही कुठपर्यंत जाईल. त्यामुळे <coughs> नवरी रांडा आणि जाळा नवऱ्याचे तोंड.
हा, मौनी नवरी आला नवऱ्याचं तोंड जाळा नवऱ्याचं.
त्या म्हाताऱ्याला काहीतरी कमी पडलं असेल आणि म्हणून तो रागाने म्हणतो, त्या रांडेला म्हणतो नवरीला, बघतो दिशेकडे, आणि नवऱ्याचं तोंड जाळा. विचित्र. एक म्हातारी होती, त्या लग्न समारंभामध्ये अशी वाईट बोलायची, वाईट बोलायची, सतत वाईटच बोलायची, शिव्या द्यायची. त्यातमध्ये एक तरुण पोरगा होता, म्हातारीच्या चेष्टा करायला आला तो, आणि दोन चार पोराचं टोळकं जमलं, कारण पोराचं टोळकं पोरीचं टोळकं लग्नातलंही जमतं, काय त्यांना वाटतं आणि काय नाही. मग ते म्हातारी उलट पलट बोलायची, अति नवरी रान बघा काय करते अशी. त्या म्हातारीला ती घासावघाने उचलून टाकलं कणगीत, तर कणगीत टाकली ना म्हातारी अशी टाळका वर करून बघती वर, आणि नवरीचं पाशिंग असं ढळलं होतं. मग ती कणगीतून, कणगी माहिती आहे सगळ्याला, कणगीतून म्हणते, अगे रांडी नवरी, तुझं भाषण चाललंय कुठं, बघ भाषण चाललंय तुझं पुण्याला आणि तू चालली मुंबईला, बस रांडे. अशा प्रकारची ती म्हातारी कशी कशी बाहेर निघाली बरं का, हात कुठे कोण कणगीत <clears throat> बडबड करायला लागली. मग त्यातमध्ये एक असा टोळका पोरगा आला चेष्टा करणार, तो म्हणतो, अजय तू चचणार कधी, आता चचणार कधी म्हणजे मारणार कधी, असा चचणार कधी? पण त्या म्हातारीला चचणार कधी तिचा अर्थ समजला नाही. ती म्हणते का रे हिप्पीवाल्या पोरा, चचणार म्हणजे काय रे? आता त्या पोराला असं वाटलं आपण खरा अर्थ सांगितला तर ही म्हातारी भलतंच काही बोलल, सगळ्या लग्नाचं मापच भलतं काढील, म्हणून याला खरा अर्थ सांगू नये. चचणार कधी म्हणलं म्हणतो म्हणतो आजी चचणार कधी म्हणजे मी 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 असं म्हणतो तू जेवणार कधी? जेवणार कधी म्हणल्यानंतर ते तिने त्या म्हातारीने जेवण शब्द टाळला. ती म्हणते अरे हिप्पीवाल्या टोळक्या, अगोदर मी कशी चचन, पहिला नवरदेव चचन, मग नवरी चचन, मग नवरदेवाचे आईबाप चचतील, मग नवरीचे आईबाप चचतील, आणि मग नाव सगळं वराड चचन, आणि सगळं वराड चचल्यानंतर सगळा गाव चचन, आणि सगळा गाव चचल्यानंतर मी चचली तर चचली, नाही तर तशीच बसून. अरे बापरे, म्हातारे सगळ्याला चचवायला लावले. ठरा
विठ्ठला.
अशा प्रकारचा. आणि माऊली म्हणता शृंगार रसामध्ये अद्भुत आला हे पाहू नये ना. अद्भुत रस म्हणजे कोणता? आणि तो रामायणाचा अद्भुत रस आपल्याला दिसतो बघा. रामायणामध्ये अद्भुत रसाची रसाची
भरीन दुरडी अद्भुत रसाची रसाची भरीन दुरडी रसार विकार करीन कुरवंडी
रसाची मनोविकार
मनोविकार विकार करीन कुरवंडी.
रसाची
रसाची भरीन दुरडी
अद्भुत रसाचे रसाचे भरीन मे दुर्डी.
अद्भुत रसाची मी दुरडी भरीन आणि मनोविकार करीन कुरवंडी, आशा तृष्णेच्या पाडीन दरडी.
पाडीन दरडी.
बर का, अद्भुत रसाची आणि दुरडी त्या देवीच्या नवरात्रामध्ये दुरडी आणि भरावं लागती, परड्या भराव्या लागतात. तुम्ही कोणती भरी? अद्भुत रसाची. आणि नाथ महाराजांच्या रामायणामध्ये अद्भुत रस आपल्याला पाहायला मिळतो बघा. कितीतरी अद्भुत. त्या कुंभकर्णाचं वर्णन आलं की बघा तो अद्भुत रस किती मोठा. प्रत्येक युद्ध युद्धकांडामध्ये तो अद्भुत रसाचा रेलचेल भरपूर.
तर माऊली म्हणतात या माझ्या अकरा अध्यायामध्ये अद्भुत रस हा पाहुणा आलेला आहे आणि शांत रस मूळ मालक आहे बरं का. मग मा मूळ मालक जो आहे तो अद्भुत रसाचं आणि काय स्वागत चांगलंच करतो. कारण का पाहुणा या शब्दाचा अर्थ काय? पाहुणा म्हणजे ऊन पाहणारा, चांगलं कधी त्याला दिसतच नाही बरं का. त्याला चहा दिला ना चांगला, तो म्हणतो काय चहा दिला गुळवण्याच्या पलीकडे, आणि त्या कपाला दांडा बी नव्हता बरं का. म्हणजे त्याचं बारीक नको तिथं लक्ष. आणि चहा दिला पण दुसरंच काही दिलं नाही वगैरे. आता ते आता आज नको बोलायला. सांगण्याचं तात्पर्य अशा प्रकारे, अशा प्रकारे पाहुण्याचं मौनी मंत्रात अद्भुत रस हा शांत रसाने वर्णन केलेलं. तर माऊली म्हणतात माझ्या या साहित्यामध्ये, माझ्या या वाङ्मयामध्ये आणि कुठल्याही प्रकारच्या रसाचा अवमान होता कामा नये. आणि म्हणून ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊलींनी सगळ्या रसाला मान्यता दिलेली आहे. आणि म्हणून आजचा हा तसा विचार केला तर करुणरस आहे. करुणरस रामाच्या आणि रामायणामध्ये करुणरस आहे. किती त्या करुण रसातमध्ये आणि माणूस बुडून जातो. ते सीतेला आणि सीता म्हणते वनवासात मला, आणि राम म्हणतात, रामचंद्र प्रभू म्हणतात सीते तुझे काय डोळे आहेत. आता पुढे सीतेला सोडायचं का तिला माहिती नव्हतं, मला राम सोडणार आहे माहिती नव्हतं, कारण परीट जोपर्यंत बोललाच नव्हता, परीट नंतर बोलला. पण अगोदर राम आपल्या अयोध्येच्या जवळ असलेलं उप उपवन आहे, त्या उपवनामध्ये सीतेला घेऊन राम फिरतात. सीते तू गरोदर आहे, डोहाळे पुरवावे हे आणि पतीचं काम असतं, तुझे काय डोहाळे आहे ते सांग. ती सीता म्हणते डोहाळे पुरवा रघुकुल तिलका माझे, डोहाळे पुरवा रघुकुल तिलका माझे. आणि कोणते डोळे? जेथ गरजती वनाचे राजे, म्हणजे जंगलात आणि जिथे हत्ती आणि ते वाघ गर्जना करतात ते वनाचे राजे. आणि ह्या उजेथे गर्जती जिथे मुक्त गर्जती वनीचे राजे, डोहाळे पुरवा रघुकुल तिलका माझे. सांगण्याचं तात्पर्य अशा प्रकारचं की पाच रात्री जिथे त्र्यंबकेश्वर नाशिक आणि इथे आपण तेरा वर्ष साडे तेरा वर्ष काढलेले आहे आणि त्या गोदावरीच्या तीराला आणि आपण पाच रात्री मुक्काम करावा आणि सुवासिनीला वाण द्यावे आणि पाडस माझ्या कुशीत घ्यावा, हरणाचं पाडस. आणि असे माझे डोहाळे आहेत. डोहाळे पुरवा रघुकुल तिलका. सांगण्याचं तात्पर्य राम म्हणतात अरे अरे हिने नऊ एवढा चौदा वर्ष वनवास भोगला तरी सुद्धा हिची इच्छा पूर्ण होत नाही. पण राम तिला सांगत नाही तुला मी सोडणार आहे म्हणून, कारण सोडायचा प्रश्न नव्हता ना तेव्हा. सांगण्याचं तात्पर्य अशा प्रकारचा रामायणामध्ये किती दुःखद प्रसंग आहे. आणि ते आणि लवांकुश लवांकुशच्या गाथात त्यावेळेला रामाला माहिती नाही बरं का, हे लवांकुश माझी मुलं आहेत म्हणून. पुत्र भेटीचा होत महोत्सव परितो उभयानच माहिती कुशलव रामायण गाती वगैरे वगैरे. ते सांगण्याचं तात्पर्य अशा प्रकारचं. कुमार दोघे एक वयाचे सजीव पुतळे रघुरायाचे, ज्योतिनी तेजाची आरती कुशलव वगैरे वगैरे. म्हणजे हे रामाचं चरित्र पाहिलं काय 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 हा मी संपवायचं मला. हे रामाचं चरित्र पाहिलं की माणसाला श ह्या दुःखाची किती मोठी आठवण येते, राम किती वनवासात. आणि मग तो माऊलीला आणि सगळे रस आणि सांगायचे तर आहेत, पण हे ज्ञानेश्वरी शांत रसात आहे, वर्षा शांत रसे. आणि आज आपल्याला कालापण करायचं आहे, ते काल्याचा प्रसंग म्हणजे शृंगारस, आणि शृंगारस म्हणजे कृष्णाचं चरित्र. कृष्णाच्या चरित्रात शृंगारस ओतप्रोत भरून आणि वाहतोय. किती कृष्णाचं चरित्र बा, केवढं श्रीकृष्णाचं चरित्र. कानोबाची संगती ब्रह्मादिक इच्छिती, धन्य आम्हा मनविती ब ब ब केवढं कृष्णाचं चरित्र होय, केवढं श्रीकार. रुक्मिणी स्वयंवर तर किती आहे, केवढं त्याचा शृंगार आहे. श्रुत्वा गुणां भुवन सुंदर शृण्वतांते निर्विश्य कर्ण विवरई हरत्वंगतापं रूपं दृशां दृशिमतामखिलार्थ लाभं त्वयि अच्युता विशती चित्तमपत्रपम्य. अशा आणि कृष्णाचं म्हणजे काला, काल्याचं चरित्र. इथं दोन रस एकत्रित आणणं म्हणजे कठीण आहे. म्हणून मी प्रतिवर्षी काय करत होतो, उद्याला कृष्णाचं चरित्र, पण कोण लोक कोणी थांबतच नाही. त्यामुळे म्हणलं जाऊ दे आता आपण समाधी आणि एकत्रित करू. तेव्हा सोपान मुक्ता बाई सांडी ती शरीरा म्हणती धरा धरा निवृत्तीशी अनेकांची येथे उद्विग्नची मने. सगळ्या संतांचे मन कसे झाले, उदास झाले. काय माऊली गेल्यानंतर आमच्या जीवनाला काय अर्थ आहे? बांधल्या पेंडीचा सुटलाचे आळा आणि तृण रणमाळा पांगलेची. आणि तृण कितीतरी अशा प्रकारचे करुण प्रसंग आहेत. आणि म्हणून नामदेवराय म्हणतात, म्हणती धराधार निवृत्तीची अनेकांची येथे उद्विग्नची मने आणि वाहिली सुमने समाधीची. नामा म्हणे नामदेवराय म्हणतात, ऐशी बांधियली पूजा बापा ज्ञान राजा पुण्यभूमी. बापा ज्ञान राजाला अशी पूजा बांधली आणि आपल्याला प्रत्येकाला आणि घरा घराकडे जायची घाई झालेली आहे. त्यामुळे आता भोजन झालं की लोक पळापळीला लागणार. एखादा माणूस म्हणतो ना, त्या निजाम स्टेटमध्ये जन्म झालेले पोर आहेत ना, निजाम मोगलाईत मोगलाईत या याचा कुठल्या कुठल्या वर्षाचा जन्म आहे म्हणजे त्या पळापळीच्या साली याचा जन्म झाला. जे पळापळी तसं पळापळीच्या सगळे मागं लागणार आहे. तेव्हा आपण भावार्थ झाला आहे असं समजून इथेच मधलं भजन घेऊ आणि श्रीकृष्णाचं चरित्र थोडक्यात सांगू आणि काल्याच्या सेवेला पूर्ण बाबा रखुमाई
कुमार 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 कुमार
पुंडलिक वरदा.
श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. हो हो. आता श्रीकृष्णाचं चरित्र थोडक्यात सांगून काल्याची सेवा करा. आता आता आपण बरोबर जाणार आहोत. यशोदेपासून दारी यांनी सगळं झालं. यशोदेला म्हणतात गवळणी, यशोदे कृष्णाला सांगावे, यशोदे
कृष्णाला सांगावे गोकुळे राधे का जावे, गोकुळे राधे का जावे.
हा यशोदे
सांगावे गोकुळे कृष्णाला सांगावे गोकुळे राधे का जावे, गोकुळे राधे का जावे.
हो यशोदे, आता कृष्णाला सांग आमच्या याने काय केलं, आमचं सगळे गाईचे वासरे जाग्यावर ठेवले नाही, मडके जागावर ठेवले नाही, फोडले बरं का, आमच्या सोना बी घडवून टाकल्या. पोरात पोर नाही, माणसात माणूस नाही आणि बायकात बाई नाही, असं यांनी केलं सगळे आमचं वाटलं. आणि म्हणून ते गवळणी म्हणतात, आवरी आवरी आपुला काना आवरी
वरे आपुला कान्हा
आवरी आवरी
आवरे आवरे आपुला कान्हा
हो आवरी आवरी आपला काना आणि नाशी येले आमुच्या सुना. सगळ्या सुना आमच्या यांनी नाचल्या, सगळ्या बिघडून टाकल्या आणि आम्ही निघून जातो गोकुळ सोडून. देव म्हणे, तुम्हाला जायचं तर जा, पण सुनाला तुम्ही न्यायचं नाही. का? तुमच्या सुनाला काय करताय? हा, तुम्हाला कुठं राहायचं तरी म्हणून. पण सुना जर नाही नेल्या तर म्हाताऱ्याला कोण विचारणार आहे? एक होता तो म्हणला, इथे गोकुळात राहायला नको. एखादी गाडी तयार केली, पण बायकोला घेतलं गाडीत आणि चालला गोकुळाच्या बाहेर आला.
नको बघू लास्ट.
देवाला असं वाटलं सगळेजण गोकुळ सोडून चालले तर आपलं व्हायचं कसं, आणि आपल्याला हा यायचा.
त्या गवळणीला तहान लागली, भयंकर तहान. ती म्हणते अहो मला पाणी पाहिजे, तहान लागली. हो ना, हो तहान लागली म्हणले. बरं थांब म्हणले, मी पाणी आणतो. आता पूर्वी पाणी विहिरी बारवा आडव असे होते. तो आडावा पाणी आणायला गेला. पाणी आणायला गेल्याबरोबर तिच्या नवऱ्याचं रूप धरून आणि देवाले ते म्हणले अगं पाणी पाणी पाहिजे ना तुला, हे घे पाणी. आता देवाला पाणी निर्माण करायला काय आहे, पाणी पाजलं तिला बरं का. आणि देवाने तो रस्ता असं म्हणजे गाळा असा फिरवला गोकुळच्या दिशेला. हा चालला होता दुसरीकडे, तो असा फिरवला आणि देव चालले ते गाडा म्हणजे ते गाडीवर बरोबर घेऊन. मग हा पाणी घेऊन येतो, मग तो अरे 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 माझी बायको घेऊन चालला कुठे? तो म्हणला तुझी कशाची बायको? माझी बायको. देव देव म्हणतात माझी बायको. ते म्हणतात ती तर आवाकच बघायला लागली, माझ्या नवऱ्यासारखंच हवी आहे हा आणि तो सारखा दिसतो. असं करता करता दहा जण तिचे नवरे झाले आणि दहा जण म्हणाले माझी बायको. हा म्हणतो माझी बायको, माझी मा हा म्हणतो अरे बापरे, म्हणजे खरा नवरा. बरं दहा नवरे तयार झाल्यावर माझं कसं व्हायचं? म्हणजे चला नंदबाबाकडे चला. नंदबाबाकडे तक्रार घेऊन आले. नंदबाबाला सांगितलं खऱ्या नवऱ्याने बघा असे असं माझं झालं, हे दहा जण म्हणतात माझी बायको, मी खरी तर माझी बायको, कोणती कोणता खरा नवरा ते सांगा. आता नंदबाबाच्या लक्षात आलं की याचंच कारस्थान आहे, आलं विचित्र आहे, काही करतो. नंदबाबा म्हणाले नाही मी तशी परीक्षा नाही करणार. एक दहा हाताचा असा हे केलं, हे खट्टा खाल्ला म्हणजे ज्याला हे म्हणतात ना आहार, आहार केला, अग्नीची ताप पेटवली आणि सांगितले बघा याच्यावरून जो उडी मारून जाईल त्याची बायको. आता बाकीचे दहा जण तयार झाले का? ते खरे नवरे नव्हतेच ना, तो कृष्णच होता. दहा जणांनी उड्या मारल्या आणि हा जो होता ना खरा नवरा तो म्हणला नाही हो आपण नाही, आपण जाऊ शकत नाही, आपण गेली तर गेली बायको, मारायची वा. पण नंदबाबाने खरा न्याय दिला. अरे म्हणे ही तुझी बायको आहे, हे कृष्ण कृष्णाला काही करता येतं, तू ज्या अर्थी आणि अशी उडी टाकू शकला नाही. म्हणजे असे अनेक खोड्या, याच्या खोड्या सांगू किती, महीपत्र सिंधू वाटी. किती खोड्या, अनंत खोड्या. पण अशा खोड्या आणि पुष्कळ यशोदेकडे आणि सगळे गाऱ्हाणे आणि यशोदेकडे गाऱ्हाणे, यशोदा आणि कंटाळले. आणि याच्या देवा कृष्णा होड्या दे टाकोनी आणि एका जनार्दनाची चरणी. होड्या टाकून दे, होड्या टाकून दे आणि तू गाय उद्यापासून काय रे गाई वळायला जा. मग <clears throat> गाई वळायला जा. आणि हाती काठी लागला धेनूच्या पाठी, काळी घोंगडी हाती काठी लागला धेनूच्या पाठी बघून पाहिला. मला काय झालंय, हे स्वर लयच खाली झालं. पाहिला पाहिला
नंदाचा नंदना पाहिला पाहिला नंदाचा नंदना पाहिला पाहिला नंदाचा नंदना.
बरं.